मी करू नको खोटं.
आमच्या भावाच्या लग्नाला येईल.
स्पेलिंग चुकीची आहे, मी नाही येणार.
मी नाही टाकली.
स्पेलिंग चुकीची आहे.
अरे काय?
1 year.
Happy anniversary. टाळ्या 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 वाजवा.
टाळ्या वाजवायलाच आमच्याकडे कोण.
ही शपथ नाही रे, पण माझ्या लग्नात जे मी पत्रिका छापली त्यापेक्षा 10 पटीने चांगले. थोडस आता नवीन पद्धतीची पत्रिका आहे.
हम बहुत कुछ कुछ कर रहे हैं, आपको भी दिखाते हैं, आप भी इंजॉय करो.
गुड मॉर्निंग पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन यूट्यूबच्या व्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस खूप स्पेशल असणार आहे, कारण की आज आम्ही पत्रिका देण्यासाठी आलोय सगळ्यांना.
पत्रिका वाटणार आहे आम्ही.
येस, मुंबईमध्ये आहे आणि पत्रिका वाटण्यासाठी आलो आहे. आणि ॲक्च्युली दोन वेगवेगळ्या पत्रिका बनवल्यात मी. पत्रिका ते रिव्हील वगैरे करायला टाईम नाही भेटला, आमची खूप गडबड चालली आहे. तर मग मी दाखवून देईल तुम्हाला ब्लॉगमध्ये स्टार्टिंगला की कशी पत्रिका असणार आहे, काय वगैरे. आणि आज अस्मिता मॅडम आमच्या खूप सुंदर दिसत आहेत. जसं जसं लग्न जवळ येतंय तसं तसं ते सुंदर दिसत आहेत. आणि काम करून करून मी असा लुकडा बिकडा आणि पोट पोट पुढे यायला लागला असं वाटतं मला.
का आधी नव्हतं दिसत का?
नाही? <laughs> नाही, आधी दिसत होते पण ते ग्लो ग्लो.
तुला बोलते का? अच्छा, वेडिंग लो.
हा, वेडिंग ग्लो. आणि काय आलं माहितीये का, एक मिनिट थांबा जरा.
एक मिनिट थांबा जरा का?
अरे चॉकलेट डे ना, सो बायकोला चॉकलेट आपल्याला माहिती ना मग.
ओ oh my god, oh my god, thank you, my favourite.
Happy chocolate day. आमची इथे सिस्टर पण बसली, Sakshi, happy chocolate day.
Oh thank you, <laughs> thank you.
अस्मिताला KitKat खूप आवडतं.
Happy chocolate.
Happy chocolate day, chocolate केली एक चॉकलेट. सो मित्रांनो, आता तुम्ही कंटिन्यू करा.
वा.
किती खोटं बोलते आणि एवढं चांगलं होतं ब्लॉग मध्ये दाखवतो. मित्रांनो, प्रेमाची कदर नाही हो लोकांना आजकाल. खरं प्रेम कुठं राहिले? शे.
ओ कोण बोलतोय, कोण बोलतोय?
काय सांगू मित्रांनो, जाऊ दे काय आता लोक. शे, चला आता तुम्ही कंटिन्यू करा. आणि एक लपडे काय झाले मला सांगतो, पण शूजचा एक विषय झालाय, तो पण मी तुम्हाला, मला शूज घ्यायचे ऍक्च्युली.
तो व्हिडिओ दाखवणार आहे विषय नका ऐकू, व्हिडिओ बघा तुम्ही.
हा चालेल, चला कंटिन्यू करा. मी थोडंसं पुढे गेलो, चालू करेन.
नाही दादा यार, तुम्ही नेहमी बरोबरच असतात.
तू पण शिकली का त्याला टोप्या टाकायचं?
काय नाही, मला पटत त्यांचं.
सो मित्रांनो, आता आम्ही आलोय विजय दादाच्या इकडे आणि त्याला आता पत्रिका देणार आहे. नंतर ना सोनाली ताईकडे आणि आपल्या विजयकडे जाणार आहे आणि त्यानंतर ना प्रशांत दादाकडे जाणार आहे. आणि पनवेलमधल्या सगळ्या पत्रिका वाटल्या की इकडून मग परत वरती मुंबईला जाणार आहे. सो आता विजय दादा येतोय एक 2 मिनिटात, त्याला बोलवलंय. आधी तर त्या माणसाचा फोन लागत नव्हता, पण आता लागलेला आहे, तो येतोय खाली.
अस्मिता बी आली का? या, चल ना, वहिनी, चल ना घरी, चल ना मग प्लीज.
अस्मिता पण आलेली. घरी तर येणार आहे, पण तुझा फोन का बंद आहे तेवढं सांग मला.
अरे मी काय काय तुला काय वाटलं, तू असं बोलला फोन का बंद आहे?
अरे मी किती वेळ खाली थांबलोय, फोन नाही लागत.
नाही नाही नाही, सुरू होता कॉल, सुरू होता तेव्हा इंटरनेट बंद होता. व्हॉट्सअप मेसेज करायचा.
बर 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 बर, चालेल चालेल, चला.
शे भारी केले रे हे असं हळदी डिनर
काय दोन वेगवेगळे केलेत आम्ही, अस्मितासाठी एक आणि माझ्यासाठी एक.
रिसेप्शन सेरेमनी.
दादा लग्नाला यायचंय.
नक्की कन्फर्म.
सगळे फॅमिली पूर्ण.
येस येस येस, नक्की.
हा असं मस्त यांनी सांगितलं मला, इकडे थांबून गोरा यायला पाहिजे एकदम प्रॉपर.
<laughs> चल, कॉंग्रॅट्स, नक्की येणार.
ओके, thank you.
Thank you.
Congrats, नक्की येणार.
या लग्नाला.
लग्नाला या, परिवार या
नक्की नक्की नक्की.
या हा काकू, काका, सगळे सगळ्यांना
नक्की.
नक्की नक्की नक्की.
फॅमिली.
तुझा रिव्हील आहे का?
कोणाला नाही?
तुझा
नाही.
करणार आहे, लवकरच करेल,
चालेल
या.
लवकरच मांडवा
चालेल, कॉंग्रॅच्युलेशन.
चला, कॉंग्रॅच्युलेशन, बरं वाटलं.
Thank you. चला
या.
आक्या अस्मिता, भेटू लवकर.
आता विजय दादा, सोनाली आणि विजय यांना सगळ्यांना पत्रिका देऊन झालेलं आहे. आता प्रशांत दादाकडे चाललोय. मग प्रशांत दादाकडे प्रशांत दादाची आणि निक आणि बाकी सगळ्या टीमची पत्रिका मी तिकडेच ठेवून दिली, कारण की आता मला खूप लेट झालेलं आहे आणि आम्हाला अजून दादरला जायचं आहे, कारण की या मॅडमची शॉपिंग बाकी आहे. बघा यांचं पण या 3 दिवस झालं शॉपिंग करतात, त्यांची शॉपिंग बाकी आहे, ती राहिलेली शॉपिंग तेवढी करायची आहे. आणि त्याच्यानंतर ना परत मॅडमचा लेहंगा आहे जो खूप महंगा आहे, तो घ्यायला जायचा आहे आम्हाला. आणि मग बनीला पण भेटायचं आहे आज.
लेहंगा है
सो असं सगळा धावपळीचा गडबडीचा कार्यक्रम आहे.
येस.
आता आम्ही घरात का ब्लॉग घेत नाहीये की भाई एवढं पटपट होत नाही, मग बोलणार का हे करणार मग सगळं, म्हणून ब्लॉग जास्त घेत नाहीये. पण तुम्हाला पत्रिका पण दाखवतो मी आतमधून वगैरे कशी आहे काय. तर दादाचं एक हे झालं की मी जेवायला वगैरे थांबलो की मी तुम्हाला दाखवेल. आलेलो आहे आणि पत्रिका आता त्याला देतो, तर मी त्याला म्हणलं, त्याने काढली होती बाहेर, मी म्हणलं परत आतमध्ये ठेव, बघ मी खोटं नाही बोलणार.
हे पण सांगतो.
हा मग आपलं खरं असतं सगळं. मग मी त्याला म्हणलं थांब मला रिॲक्शन घेऊ दे आणि कसं, मग तो म्हणला ठीक आहे, थोडीशी ऍक्टिंग करायला लागले पण म्हणला तो. हा
ही शपथ. नाही नाही, पण माझ्या लग्नात जे मी पत्रिका छापली त्यापेक्षा 10 पटीने चांगले. थोडंसं आता नवीन पद्धतीची पत्रिका आहे.
हो.
क्या बात आहे. हे खोलून मग हे त्याच्यात पेजेस आहेत.
वाव.
रितेश जाधव गई वाला.
तुझ्या लग्नात पण अशीच छाप हा?
माझं नाही बाकी आहे, पोरं होती.
अरे छान आहे, पण खर्च केलाय मजबूत.
एक नंबर.
पत्रिकेवरून कळतंय की लग्न किती मोठं होणार आहे. 7 मार्च.
ऍक्च्युली दोन वेगवेगळ्या सेपरेट केलेले आहेत.
7 मार्च.
एक ती वाली माझी केली आहे आणि ती अस्मिताची आहे आणि ही याची.
ओके
या पत्रिके
ओके, अस्मिताची दोन पत्रिका आहेत.
हो अच्छा.
या पत्रिका हा रिएक्शन रिएक्शन
ओ खरंच नाही.
ए एक नंबर.
बडी दे ना, बडी ते जा रहा है मेरी.
ती वेगळी आहे, ती वेगळी आहे.
ए कॉपीराइट.
खूप छान, खूप छान. लग्न झाल्यावर आम्ही हे पेजेस काढून आहे ना, हे शोपीस म्हणून वापरू शकतो.
हा, हे पण चांगलं आहे याच्यात.
याची वापरू शकतो, आमचं इथे नाव आहे.
हा, हे बघ ना, हे बघ ना, याच्या मागे जे आहे ना ते शोपीस म्हणून इथे लावेन मी. बघू शकता इथे मस्त वाटेल.
मध्ये फोटो बिटो चिपकायचा.
हा, फक्त पेजेस काढून टाकू.
हा.
आता त्याचा काय विषय माहिती आहे का, जी तुझ्या हातामध्ये आहे ना,
दादानी यूज पण सांगून दिलाय.
हा.
हा एक रितेशच्या हातात, एक तिकडे.
हा.
ही ऍक्च्युली ना रितेशच्या हातात आहे, ती भेटत नव्हती. और कडक.
थांब थांब, याचे रिॲक्शन वेगळे घेऊया.
हा थांब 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 थांब, परत परत थांब, ऍक्टिंग ऍक्टिंग, थांब थांब, दरवाजा लागा, दरवाजा लागा, थांबा.
या या, ऍक्टिंग
आणि मित्रांनो आम्ही खूप वेळ झालं वाट बघतोय की निक येईल निक येईल, पण काय निक येत नाहीये, त्यामुळे आता आम्ही बसलो.
तो खूप लेट करतो दरवेळी, काय माहिती कधी येईल.
खूप खूप लेट करतोय खूप. हा बहुत.
या.
अरे आता सुद्धा नाव
अरे बापरे,
100 वर्ष आयुष्य.
घ्यायचं, आताच मारणार आहेस.
आत्ताच आला, आत्ताच आला, बापरे बापरे, 100 वर्ष आयुष्य, बापरे.
काय झालं, काय झालं?
अरे ते पत्रिका आणल्या ना आम्ही लग्नाच्या.
अरे
लगेच कुठे, बस बस लगेच त्याचा वेगळा दे त्याला ब्लॉग.
हा थांब थांब.
धर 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 धर, थांब मी देऊ का?
लग्नाला ये
अरे रिकव्हरी बी करू नको कुठं.
आमच्या भावाच्या लग्नाला ये.
स्पेलिंग चुकीची आहे, मी नाही येणार.
मी नाही टाकले,
स्पेलिंग चुकीची आहे.
सीच नाही टाकलाय.
तू सी नाहीयेस म्हणून टाकलं.
आहे टाक.
तुला नवीन दिलं बाबा, काय टेन्शन, आपल्याला
पत्रिका भारी आहे.
मस्त आहे रे पत्रिका.
पत्रिका
मी कधी दुसरी पण बघ, वेगवेगळ्या पत्रिका आहेत.
ते कोणाला छापले
दोन आहेत पत्रिका.
चार पाच
वाटतं.
एक अस्मिताची आहे आणि एक
छापल्यात का वेगवेगळं आहे?
नाही ते दोन्ही अस्मिताच्या झाल्या त्या.
आपला फोटो लावला ना हे काढून.
तुझी काळजी घे.
हा.
शिवबाचं नाव लिहायचं.
फुल यूज, हा फुल यूज.
अरे दुसरी आणि टाका ना.
भारी आहे रे पत्रिका वगैरे.
दर्शन.
Cover up cover.
हे त्यांना दे.
किती दिवस गेलेलं भावासाठी कुठे?
नको नको दिली नाही, दुसरी दिली मी त्याला.
फोटो.
दुसरी दिली
चला ए घे रे.
या सोबतच या मग.
हा ब्लॉग महत्वाचा, ब्लॉग महत्वाचा.
हम्म.
रिकव्हरी होते ना,
लग्नाची रिकव्हरी ब्लॉग मध्येच होणार आहे.
हे कट होईल, हे चालू होईल.
मी का घेऊ याची?
नाही मी देणार ना, थांब ना.
माझी मला दे ना,
दादा तुझी मिक्सर ही तुमची आणि रितेश सर ही तुमची.
ही माझी.
लग्नाला यायचं फॅमिली.
मला विथ फॅमिली इन्व्हाइट केले आणि यांना फक्त सिंगल सिंगल.
आम्ही आम्ही
हा, म्हणजे आम्ही हा
नाही नाही अरे लिहिलं नाही, अरे लिख ना तू यार.
एक एक मी फॅमिली सोबत येईन, पण हे दोघं सिंगल येणार आहेत. घरच्यांना नाही बोलवलं यांच्या.
नाही नाही नाही.
फॅमिली म्हणजे बायको आणि
हा बस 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 करते. चला thank you.
लग्नासाठी व्यवस्थित तयारी आहे.
लग्नाला या फॅमिली. नेक्स्ट मम्मीला सांगा.
चलो या.
नक्की
ते लिहिलं नाही तरी तू सांग, मला माहिती आहे मम्मी एवढं लांब नाही येणार तुझी.
हा, घेऊन
तू देख आपली गँग आई तो देख.
हे नाही नाही, मस्करी केली. तुला ब्लॉगला कंटेंट दिलंय मी. कुठे लिहायला लागली फॅमिली.
मोती मन में हे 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 फिरव ना असं. हे जेव्हा आता आता माझं लग्न झालं ना, माझ्याकडे ऍक्च्युली सीन काय आहे, माझ्याकडे ही प्लेट आली होती, पण एका माणसाच्या चुकीमुळे ती परत गेली, ती भेटली नाही मला.
परत गेली?
हो, मी सांगेल. मग लग्न आल्यावर मला ह्या अशा प्लेट्स भेटतील का परत? कारण की नाही, लग्नानंतर ब्लॉग जास्त येतात ना, म्हणजे तुम्हाला भेटेल ना.
हा, तू परत मागू शकतो, पण आता हो, भेटणार भेटणार.
हा, भेटेल भेटेल.
आता direct gold play button, diamond सगळं येईल भावाला.
<laughs> चलो.
पैसे महत्वाचे
माझा स्टुडिओ.
दादाचा स्टुडिओ थांबा, स्टुडिओ दाखवतो तुम्हाला.
येस, होम स्टुडिओ माझा.
फुल क्वालिटीवाला स्टुडिओ केलाय.
लाईट लाव ना मागची.
ओके, मागची लाईट
एकदम खतरनाक स्टुडिओ.
हा, माझा लाईट बघ बाई.
लाईट पण आहे का? झापूक झुपूक आली आहे का?
दिवाने.
कधीच नाही, मलाच नाही माहिती लाईट कुठे.
इथं आहे वाटतं, आहे काय?
मग लावली आहे का?
नाही नाही, ते बटनावर आहे, रिमोट आहे.
हॅरीला माहिती, हॅरी लाईट लाव मागची.
म्हणजे याच्यावरनं कळतोय तू
ते मागची लाईट लाव.
आता नाही, कामाकडे नाही, आत्ताच चालू केले ना, आत्ताच काम झाले.
सध्या कामाकडे लक्ष नाहीये.
कुठे बटन?
चालूच नाही.
चालूच नाही.
दादाचं ऑन केलंय ना पण
हे बघ.
आई शपथ, डायरेक्ट लाल चंदन, डायरेक्ट लाल चंदन आहे का?
मागे पण आमचं एक बघा, जागाच नाही म्हणून मागे एक ठेवलंय.
हा, वरती लाल चंदन.
बापरे बापरे, खूपच खूपच आहेत, खूपच आहेत.
लय झाले. खूप आहेत.
काय सीन,
काय सीन आता हे चालू होईल नाही होईल.
हा, झालं झालं.
बापरे.
मस्त मस्त.
पर
आताच काम झालंय, अजून काम चालू नाही केलं, म्हणजे याचं काम केलंय आम्ही.
आणि इकडून अजून अजून हे निघणार आहेत का नाही?
टेरेस पण दाखवू शकतोस, पण टेरेस तुलाच दाखवतो. चल आलायस तर घे.
<laughs> नाही, आता इथून जे निघेल एखादं त्यात मी असेल का आता?
आहे तर माझाच आहे. इथून इथे फक्त व्हिडिओ एडिटिंगचं काम चालतं, माझं ऑडिओचं सगळं बाहेरच चालतं.
हा, मग इथून कधी माझा व्हिडिओ निघेल का?
हा, व्हिडिओ निघू शकतो.
कारण की मी आता थांबा थांबा, माझ्याकडे एक विषय आहे भाई, तो असं धर निघ जरा एक मिनिट प्लीज. मला एक विषय सांगतो मी, खूप दिवसांपासून माझ्याकडे पेंडिंग आहे, सीन सांगतो. एकदा दादाचा कॉल आला होता, ज्यात माझ्या ह्याला रितेश गेला, म्हणजे मी तिथे अवेलेबल नव्हतो. पण दादा, मी जर त्या दिवशी तुझ्या इथे अवेलेबल झालो असतो तर माझ्या आयुष्यात ही अवेलेबल झाली नसती.
हो हो, नसती. हो,
कारण की त्या गाण्याच्या शूटलाच मी अस्मिताला भेटलो आणि मग तिकडनं पुढं प्रेम वगैरे मैत्री सगळं आणि ते झालं. आणि त्याबद्दल सॉरी, पण ओके, पण नाही, लय चांगलं झालं माझं,
नाही नाही, पण चांगलंच झालं ते, आयुष्यात झालं ते चांगलं झालं, त्याच्यामुळे काय नाही. त्या पण तू असतास तर हा नसता मग. भाई सगळंच झालं, हा पण
हा
सगळं झालं,
आलाय आणि हा पण आहे, दोघं सगळेच जण
हा.
टीम वाढली.
आहे.
वा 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 वा.
वा वा वा.
तर नेक्स्ट टाइम आहे ना, नेक्स्ट टाइम परत बोलू नको, कोणतरी अजून भेटेल बाई त्याला.
नाही नाही, आता नेक्स्ट टाइम बोलायला मी हा म्हणेल ना. आता माझ्याकडे काय नाही.
मॅडमचं आम्ही घेतलेलं आहे, आमच्याकडे रिसिव्ह केलेलं आहे. काय अस्मिता, कसा वाटतो लेहंगा?
जान रे, इतना महंगा लिया है तो शादी वाले दिन प्राइस बताने चाहिए क्या?
कितीचा घेतलाय?
नहीं, असं काही नाही है, महंगा है बस.
लय म्हणजे कॉस्टली गेलाय, एक अर्धी ऍक्टिव्ह येऊ शकते त्याच्यामध्ये एवढा गेला. <laughs> पण मला बोलली की मला घ्यायचं आहे, मला आज पाहिजे, मला आवडलाय. फिर चॉईस का आगे कुछ नाही रहता.
लहंगा ले महंगा.
लेहंगा दिला दे महंगा. मग मी दिला.
दिला दिया मुझे महंगा लहंगा.
Thank you म्हणणार, thank you, thank you love you man.
वो गाना कंप्लीट हो गया. Thank you, love you.
प्रेम.
खूप मेहंगाचा लेहंगा घेऊन दिलाय माझ्या नवऱ्याने मला आणि खूपच सुंदर आहे. लाईट कलर आहे एवढं सांगते. लाईट शेड आहे, जसा हवा होता, एकदम युनिक डिसेंट कलर तसाच आहे. आणि बस जशी वर्क हवी होती सगळं ॲज it is जसं मला हवं होतं, मी इमॅजिन केलं होतं माझ्या वेडिंगसाठी. दुपारचं पण मी जसं केलं होतं मला सेम तशीच साडी भेटली, लेहंगा पण भेटला, तर मी खुश आहे,
आणि त्याच्यासाठी तिने 3 दिवस मुंबईमध्ये घालवले आहेत, त्याच्या आधी 2 दिवस लेहंगा शोधायला घालवले आहेत, पण नवऱ्यासाठी अजून काही तिने घेतलेलं नाही.
मी खुश आहे. बाय the way, तुझ्यासाठी पण मी सेम बघितलं, तू नव्हता, मी एकटीने बघितलं, तिकडून नाही आवडले, मग तू आला, तू बघितलं आणि तुला पण नाही आवडले. सो आपण ठरवलं की आपण पुण्यातून तुला घेणार आहे.
येस, ठीक आहे.
हे डिस्कस झाले.
काय आहे बघा, तुम्हाला माहिती आहे शेवटी.
खोटं नको बोलू, खोटं नको बोलू.
नाही नाही, शेवटी बायको खुश तर नवरा खुश. लग्न झाल्यानंतर माहिती असेल, त्यामुळे चलो आता आम्ही चाललोय, आता घरी चाललोय. आमच्या बॅग्स वगैरे घरी आहेत. माऊकडे जायचंय, माऊला पत्रिका द्यायच्यात आणि तिथून पुढे जे लोक जवळपास आहेत, जे मित्र आहेत त्यांना पण जायचं.
मेरी ट्रेन है भाई, चलो चल चल.
हा तेरा ट्रेन तेरे को छोड रहा है, रुक. सो त्यांना पण द्यायचं नाही. हिला आधी नाशिकला सोडायची, ट्रेन आहे 8:30 वाजता.
हा ना यार.
सो चलो. आणि आज आमच्याकडे सुदर्शन शेटची गाडी आहे, त्यामुळं बंद कर रे. आता सगळं झालेलं आहे, माऊच्या घरी आलोय आणि माऊ आम्हाला रस्ता दाखवते. हा,
हा.
आता माऊच्या घरी आलोय आम्ही सगळे आणि माऊ आम्हाला रस्ता दाखवते आणि हॉर्न वाजवलं की त्रास बघा कसं होते, दाखव. <laughs> झूम कर ना, झूम कर ना त्याला.
अरे कुठे गेली, दिसेना पण नाही.
यार हे
अरे अर्धा चंद्र कशाला मध्ये आलाय?
अरे पण का तुला नको घेऊ ब्लॉग मध्ये?
आता बोललास ना भयानक दिसते, काय काय दिसतंय.
अरे पण मी कुठं बोललो? तू 3 वेळा बोलली बघ परत एकदा. नाही दिसत आहे मित्रांनो, तिने जे केस ते कलर केलं त्याचा पहिला सेट आहे, एक सेटिंग बाकी आहे, एक सेटिंग तिची बाकी आहे आणि त्याच्यानंतर ना ती खूपसूरत दिसणार आहे.
त्याची अजून एक सेटिंग बाकी आहे, so please don't जज मी.
विषय संपलाय. आणि आता विषय हा आहे की ती म्हणते की भाऊ तू इंग्लिशमध्ये पत्रिका छापले, त्या माऊ तुला सांगतो मी 3 पत्रिका छापलेल्या आहेत, एक अस्मितासाठी, एक माझ्यासाठी आहे आणि एक गावातल्या लोकांसाठी जे मराठीमध्ये असणार आहे. त्यामुळं माझी संस्कृती मी जपलेली, तू काही टेन्शन घेऊ नको माऊ, कळलं ना तुला?
नाही, संस्कृतीचं नाही, मी मला फक्त एवढंच बोलायचं यातलं मला तू जरा मिनिंग सांग. You are coordinately invited to the wedding of आकाशाचा अर्थ काय ते सांग आधी, तुला माहिती आहे का?
म्हणजे तुला मी लग्नासाठी बोलवतोय माझ्या, बाकी काय अर्थ नाहीये त्याचा. काय अर्थ असणार आहे पत्रिकेतनं? पत्रिकेतनं तुला म्हणणार आहे का नाही नाही आमच्याकडे जेवण ठेवले संध्याकाळी जेवायला.
नाही, पण खरंच खूप भारी वाटलं, भारी.
कशी वाटली पत्रिका?
थोडं आमच्या आकाशचे मिस्टेक झाले, त्यांनी काय केलं गाईज, थोडे तो नाही तर इज्जत काढते त्याची, जाऊ दे एवढं काही नाही.
काय
त्यांनी काय केलं, अशी पत्रिका घेतली आणि हे असं लाईक बघायचंय, म्हणजे असं लुकआउट करायचं ह्याला. तर त्याने काय केलं शाण्याने, असं ते असं काढलं, येत नाही ना.
<laughs> ऐक ना, तू त्याच्याबद्दल नको बोलू, तू पण तेच केलं होतंस आता, कळलं ना? तू पण तेच केलं होतंस.
तुला ते बोलायचं गरज आहे का त्या ब्लॉग मध्ये?
हाय ना, 100% गरज आहे इकडं या ठिकाणी, गरज गरज आहे खरंच.
झोपायला लागले म्हणा.
तुझं तेच काम आहे.
यार बाबा, हळद असं बोलूया ना यार भाऊ.
<laughs> ऐक ना, मी काय म्हणतोय, ऐक ना, तिने तुझ्या पत्रिकेचा सीन सांगितलं रे, ते तसला खोलला तू म्हणून. हा अरे थांब ना पण, अरे पण
किती लाजतोय तो, खूप लाजतोय.
अरे थांब.
म्हणूनच मी ब्लॉग नाही चालू करते, कळलं तुला? हा
आई ग, काय बोलली पोरगी, कसलं फोडलंय खापर त्याच्या अंगावर. तुला सुचतं का काम करायचं? रील्स टाकले का? किती फॉलोअर्स कमी झाले?
30,000
मित्रांनो ही रील्स करत नाहीये, ह्याचं भुगतान म्हणून ह्याचे फॉलोअर्स कमी झाले. 30,000 फॉलोअर्स, लोकांचे 3 लाखाचे 4 लाख होते, त्याचे 3 लाखाचे 2 लाख झाले. <laughs> तरी लाज वाटत नाही. करणार आहे काम, का नाही काम करत आहे?
चालू आहे.
तू क्रिकेट खेळ आपला. <laughs> सो मित्रांनो आता चला आम्ही थोडंसं गप्पा टप्पा करतो, खातो पितो. आणि प्रभाकर शेटला नेहमीप्रमाणे झोप यायला लागली आहे, जी की त्याला जरा आळशीपणा वाटलं की झोप येते, बाकी काही विषय नाही असा.
तुला माहित आहे का, हे आज सगळ्यांच्या घरी आम्ही पत्रिका वाटत पित आलोय, माहित आहे?
माझा ना बाई, त्याच्यामुळे ते ना डायरेक्ट सपोज उमदळलं पण माहिती, म्हणजे कंटिन्यू तेच पेलं लय पेलं सो फुकट
हे आणि कॉफी वगैरे डायरेक्ट.
अरे साक्षी तर
चोपण.
तिला तर वॉमिटिंगच झाली.
धडान झालंच तिकडं बाहेर.
अस्मिताजी निकलते क्या अभी?
चलो.
चलो.
तू आता पुण्याला जाणार असेल का?
नाही मी आता ते पुण्याला नाही जाणार, ते पुण्याला जाणार.
हा?
<laughs>
ब्लॉग चालू आहे ना.
नाही, तिला काही जुनं नाही, नवीन नाही असं. तिला लय 5 वर्षापासून तिला हे ती सवय.
ती रील माहिती आहे ना फोटोची?
हा हा, अरे ते एक फोटो ठेवलाय मित्रांनो का इथं. आता तुम्ही म्हणताल की हा फोटो असा काय, त्याचा सीन काय माहिती का? हे बघा, ही माऊ आहे, ही टोपी आहे, सगळे हेअर्स आहेत. आता तुम्ही म्हणताल काय सीन, ते मागं डोकंच नाहीये. आता त्याला माहिती नाही हिला डोकं नाही म्हणून त्याने डोकंच काढलं नाही तिकडे. माऊ माझी बहीण आहे, मी काही बोलू शकतो, कुणी काही बोलू नका, नाही तर डायरेक्ट.
नाही का हा पागल.
हा
ते काय नाही बोलत तू गप्प बस.
चला बाय,
खोल ना हे.
छान आहे आवाज.
चला कंटिन्यू करा.
ए दुसरी पत्रिका.
अस्मिता थोडी चिडलेली आहे कारण की मी जरा म्हणजे केक वगैरे मागवला होता. उद्या ॲनिव्हर्सरीला 1 वर्ष झालेले आहेत, सॉरी रिंग सेरेमनीला 1 वर्ष झालेले आहेत. आणि मी केक मागवला आणि ती माऊ फोनवर जोराजोरात बोलत, हा एक आणि छोटा आणि मोठा. मग मी त्याला रागण्याचं आज अस्मिताने बघितलं, ती म्हणली काय करतो मला सांग. मी त्याला सांगितलं ना, जरा कन्नी करून टाकली. मग कपडे वगैरे चेंज केले फटाफट. आणि आता प्रभाकर शेटने केक आणलेला आहे ओकेमध्ये, आणि आता तो केक घेऊन आम्ही कटिंग करायला चाललोय. पण तिचा मूड कसा आहे मला माहीत नाही, पण ठीक आहे चलो अभी देखेंगे. फुकायचं 1 2 3 start.
हा हा, फुका की. हे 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 हे, अरे काय happy
Happy 1 year anniversary.
1 year anniversary.
anniversary. टाळ्या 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 वाजवा.
टाळ्या वाजवायलाच आमच्याकडे कोण नाही, सगळ्यांनी व्हिडिओ पकडला तर.
मी बेंच वाजवतो.
ये क्यूट क्यूट 2
<laughs>
क क क क क क क.
मिनिट.
थांब हे वहिनी दिसन.
ह्याच्यात अस्मिता.
हे अगरबत्ती होणे झाली. थांब हे बाळा एक मिनिट.
चालू ठेवा.
ओके,
जरा हसमुख ठेवा.
हसा की. अरे एक नंबर, एक नंबर.
मला पण
हा हा, थांब की तिथे काढले का नाही? हो हो.
सो मित्रांनो आता लाईव्ह इकडं. सो मित्रांनो, तर मित्रांनो एंगेजमेंटला 1 वर्ष झालेलं आहे आणि त्यासाठी आज आम्ही मुंबईमध्ये होतो सगळ्या लग्नाच्या खरेदीमध्ये आणि पत्रिका वगैरे द्यायच्या होत्या. सो आज ते सगळं झालं आणि मी अस्मिता रागवली होती, मी खाली जसं सांगितलं असतं, तिला वाटलं का असं करतोय, मग मी तिला सरप्राईज दिलं. कसं वाटलं सरप्राईज?
भारी वाटलं मला. वाटलं नव्हतं की करशील हे. म्हणजे आत्ता सेलिब्रेट करू आमचं.
<laughs> हा खरं म्हणजे तिची एकच कंप्लेंट असते माझ्याकडून, म्हणजे पूर्ण आमच्या रिलेशनमध्ये एकच कंप्लेंट आहे की सरप्राईजेस देत नाही.
बरोबर आहे. हा हा.
मग तिचं असं म्हणणं नाही की तुम्ही मोठं दे, मी हे पण आणलं असतं ना छोटंसं किंवा 5 रुपयाला कॅडबरी आणली तरी तिला भारी वाटतं, पण सरप्राईज पाहिजे.
केक.
सो तसा विषय झाला. आणि आज खूप धावपळीची काम होती. आज माऊ आमच्यासोबत आहे, तर आम्ही आता मस्त डिनर करायला आलोय. मग त्यात म्हणलं एक छोटंसं केक सेलिब्रेशन करू. 12 वाजलेले आहेत, 1 वर्ष ह्या पोरीने मला सांभाळलेलं आहे, त्याबद्दल तिचं thank you.
एक वर्ष.
हा,
नाही नाही प्रॉपर ना डायरेक्ट म्हणजे जगाच्या ह्याच्यात, बाकीचं तर ते कलेश करून तू 5 वर्षाचा लर्निंग भेटल्यावर 5 वर्षाचा तू सांभाळलाय मला.
लर्निंग भेटल्यावर, लर्निंग भेटल्यावर.
आणि मला पण सांभाळलं याने म्हणजे.
हा
थोडा दिवस परमनंट लायसन येणार बोलायचं असं.
हा, थोड्या दिवसांनी परमनंट लायसन येणार. पण मित्रांनो, तो विषय लांबचा राहिला. काय वाटतंय सांग.
मला सांभाळणं खूप कठीण आहे, तुम्ही मला तोंडाने सांग.
बरं झालं तोंडाने सांगितलं.
पण तो मला खूप हँडल करून घेतो खूपच म्हणजे. आणि आता जरा अजून म्हणजे खूप चांगला आणि म्हणजे एवढी गडबडीतून त्यांनी हे केलं, बापरे, हे खूप आहे असे म्हणजे एवढी गडबड चालू आहे आमची लग्नाचं, म्हणजे आता पत्रिका हे ते आणि लक्षात ठेवून त्यांनी उद्या तर आम्ही करणारच आहे, पण आत्ता पण केलं हे खूप मोठं म्हणजे जरा भारी वाटलं नाही का.
So
Thank you.
बायकोचं प्रेम होतं चाललंय माझ्यावरलं. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग याच नोटवर इथेच संपूया आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आणि उद्याचा जो ब्लॉग शूट होणार आहे त्याचा एक मस्त प्रोग्राम.
थांबा की चारतोय मी.
अरे थांब की आवरेल मग.
अरे त्याला देते.
त्याचा मस्त प्रोग्राम आम्ही अरेंज केलेला आहे, त्याचा पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. आणि सो एक विषय सांगायचा आहे की प्री वेडिंग थोडीशी पुढे ढकललेली आहे, थोडेसे कामं सुरू होते तर पुढे ढकललेले आहे. पण thank you so much, love you, keep supporting आणि काय सबस्क्राईब
सबस्क्राइब करो, सब्सक्राइब करो और आगे के ब्लॉग देखते रहो.
सबस्क्राईब करो.
हम बहुत कुछ कुछ कर रहे हैं, आपको भी दिखाते हैं, आप भी इंजॉय करो.
हम जल्दी है. Thank you, good night, bye bye, मिलेंगे अगले ब्लॉग में.
अगले ब्लॉग.